नमस्कार, मी तेजस्विनी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर गेले दोन तीन दिवस व्हिडिओ येत नव्हते, कारण गावी गेलेले होते आणि एडिटिंग करण्यासाठी अजिबात वेळ मिळाला नाही. तर आज आपण चाललो आहे मावशीच्या घराच्या वास्तुशांतीसाठी. तर याआधीसुद्धा आपण एका वास्तुशांतीचा व्हिडिओ बघितला होता, तर तो सुद्धा मावशीच्याच घराचा होता आणि आता ही दुसरी मावशी आहे, तर तिच्या घराचा सुद्धा आज घरभरणीचा कार्यक्रम आहे, तर तिथे आपण चाललेलो आहे. तर आता हे जे नवीन घर आहे ते सुद्धा नाशिकमध्येच यांनी घेतलेलं आहे. तर प्रत्येकाला अपेक्षा असते की आपलं स्वतःचं घर असावं आणि आता यांचंसुद्धा हे दुसरं घर आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीच्याच पहिल्या गुरुवारी घराची वास्तुशांती असणं हे खूप मोठं भाग्य आहे आणि हे सगळं जे काही आहे ते फक्त स्वामींच्या कृपेने आहे, कारण हे सुद्धा स्वामींची जमेल तितकी सेवा करत असतात. सुरुवातीला सिंगल रूमपासून सुरुवात केलेली होती, पण आता नाशिकसारख्या मोठ्या सिटीमध्ये स्वतःचे दोन फ्लॅट असणं हे खरंच खूप मोठी गोष्ट आहे आणि हे सगळं फक्त स्वामींच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या मेहनतीने हे सगळं काही शक्य झालेलं आहे. तर हा जो फ्लॅट आहे तो नाशिक रोड भागामध्ये आहे आणि तुम्हा सगळ्यांना माहीत आहे की नाशिकमधला नाशिक रोड हा भाग अतिशय गजबज आणि वर्दळ आहे या ठिकाणी आणि खूप जास्त डेव्हलप एरिया आहे. आणि अशा ठिकाणी घर होणं किंवा स्वतःचं घर घेणं खरंच सोपं काम नाही, पण पण स्वामींच्या आशीर्वादामुळे हे स्वप्न त्यांचं पूर्ण झालेलं आहे. आणि मला असं वाटतं की एक आपला स्वभावसुद्धा खूप जास्त डिपेंड करतो या सगळ्या गोष्टींसाठी. आपली मेहनत तर कामी येतेच, पण एखाद्याच्या आनंदासाठी आपण केलेली छोटीशी धडपड तसेच एखाद्याच्या दुःखामध्ये आपण दिलेली त्यांना साथ, या गोष्टी आपल्या पुण्यामध्ये कुठेतरी जमा होत असतात आणि याचंच हे सगळं फळ असतं. आणि म्हणूनच आपले हे काही स्वप्न असतात जे आपले पूर्ण होतात आणि सगळं काही मनासारखं होतं. आणि त्यात एक गोष्ट सांगावीशी वाटते ती म्हणजे वास्तुशांतीची जी तारीख होती ती अगदी दोन तीन वेळा कॅन्सल होऊन बरोबर नववर्षाच्या पहिल्याच गुरुवारी हे सगळं योग जुळून आला. तर मला असं वाटतं ही सगळी काही स्वामींची कृपा आहे आणि खरंच स्वामींचा आशीर्वाद आहे, म्हणूनच सगळं काही व्यवस्थित छान झालं आहे. तर इथे बघा, मस्त अशी पूजा मांडली होती आणि पूजा दोन ते तीन तास चालली होती. तर सकाळी मला येण्यासाठी भरपूर उशीर होऊन गेला. सकाळी नऊ साडेनऊ वाजेपर्यंत तिथे पोहोचायचं होतं, पण मुलांमुळे काही आवरलं गेलं नाही आणि दुपारी साडेबारा एक वाजता मी तिथे पोहोचली. पण पूजा चालू होती त्यामुळे मला हे सगळं कॅप्चर करता आलं. आणि हा आहे किचनचा लुक.
तर हा जो रूम आहे तो टू बी एच के आहे आणि सगळं काही आवरल्यानंतर आम्ही इथे दुपारी जेवणासाठी बसलो होतो. बऱ्याच दिवसांपासून विचार केला होता की वास्तुशांतीचा व्लॉग बनवूयाच, कारण आपल्या सगळ्यांना स्वामी प्रचिती बघायला खूप जास्त आवडते आणि आपल्याला याच्यातून स्वामी सेवा करण्याचे काहीतरी इन्स्पिरेशन मिळत असते. परंतु एकतर पहिलेच येण्यासाठी भरपूर उशीर होऊन गेला होता आणि त्यामध्ये भरपूर पाहुणे होते कार्यक्रमामध्ये, मग प्रत्येक ठिकाणी कॅमेरा घेऊन शूट करणं काही पॉसिबल होत नाही. म्हणून मग जिथे जिथे शूट करायला जमलं तिथे तिथे शूट केलं आणि ज्या ठिकाणी कोणीतरी ॲवेलेबल होतं त्यांच्याकडून थोडंफार शूट करून घेतलं. आणि त्यामध्ये कसं असतं ना की फॅमिली मेंबर्स जे असतात ते सहसा सोशल मीडियावर ॲक्टिव्ह होण्यासाठी किंवा पब्लिक होण्यासाठी तयार नसतात, तर तो एक मोठाच प्रॉब्लेम आहे. त्यामुळे बऱ्याच गोष्टी क्लिअरली शूट करता येत नाही. आणि घरामध्ये फर्निचरचं कामसुद्धा सांगितलेलं होतं, पण ते वेळेमध्ये पूर्ण झालं नाही. तर हॉल रिकामा करून बाकी सगळं जे काही छोटं मोठं सामान होतं ते सगळं इतर रूममध्ये ठेवलं गेलं आणि मग संपूर्ण पूजा ही हॉलमध्ये व्यवस्थित अशी मांडली. तर इथे बघा तुम्ही, हा आहे हॉलचा लुक आणि ही आहे गॅलरी जी हॉलला लागूनच आहे. आणि हॉलचा जो एरिया आहे तो भरपूर मोठा आहे इतर रूमपेक्षा. आणि हा आहे मास्टर बेडरूम, ज्यामध्ये अटॅच बाथरूम टॉयलेट दिलेला आहे आणि याची पी ओ पी बघू शकता जी बिल्डरकडूनच दिली गेलेली आहे. आणि किचन जो आहे तो हॉलला लागूनच दिलेला आहे. आणि किचनचा जो एरिया आहे तो सुद्धा भरपूर मोठा आहे आणि त्याला लागून एक बेडरूम दिलेला आहे. आणि किचनलाच लागून बाहेरच्या साईडला अटॅच ड्राय बाल्कनी दिलेली आहे आणि बाथरूम टॉयलेटसुद्धा तिथेच आहे. तर अशा पद्धतीचा हा फ्लॅट आहे आणि खरंच खूप छान एरिया आहे आणि रूमसुद्धा खूप छान आहे. आतमध्ये गेल्यानंतर वातावरण अतिशय प्रसन्न आणि छान आहे, कारण गॅलरी असल्यामुळे हवा खेळती राहते. आणि इथे बघा तुम्ही गृहप्रवेशाचे काही व्हिडिओज आहे जे तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. आणि हे सगळे त्यांचे फॅमिली मेंबर्स जे गृहप्रवेशाच्या आधी सगळ्यांना बाहेर थांबवलं होतं. तर हा वास्तुशांतीचा मिनी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे शून्यापासून केलेली सुरुवात, तसेच बऱ्याच छोट्या मोठ्या ज्या काही तडजोडी असतात त्या संसारामध्ये प्रत्येकाला कराव्या लागतात आणि आपण हे सगळं झाल्यानंतर हे सुखाचे दिवस फक्त बघतो, पण यामागे किती मोठं काही सॅक्रिफाईस असतात, काही गोष्टींची तडजोड केलेली असते आणि त्यानंतर हे सगळं अचिव्हमेंट आपल्याला होतं. तर खरंच याचा खूप आनंद वाटतो, म्हणूनच हा मिनी ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. इथपर्यंत पोहोचण्यासाठी खूप कष्ट आणि मेहनत करावी लागते, तसेच भरपूर अडचणीसुद्धा येतात, पण या प्रत्येक अडचणीमध्ये स्वामी आपल्याला काही ना काहीतरी रस्ता दाखवत असतात आणि त्यातून आपल्याला काही न टेन्शन घेता बाहेर काढत असतात. दोन हजार पंचवीस या नववर्षाची सुरुवात जसं यांच्या स्वप्नपूर्तीने झाली तसेच सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.